भारतीय जनता पक्ष प्रभाग 17चे अध्यक्ष अनिल देशमुख, त्याचबरोबर प्रभाग 21चे अध्यक्ष रोहित गोसावी यांचंही या व्यासपीठावर मनःपूर्वक स्वागत. सन्माननीय संजयजी वाघुले साहेब यांना विनंती आहे, आपण अनिल देशमुख यांचं स्वागत करावं. सन्माननीय संजयजी वाघुले साहेब यांना विनंती आहे, सूरज दळवी यांना विनंती आहे, आपण अनिल देशमुख यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर प्रभाग अध्यक्ष 21 रोहित गोसावी यांचंही मनःपूर्वक स्वागत. हेमंत म्हात्रे यांना विनंती आहे, आपण रोहित गोसावी यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर या ठिकाणी विदर्भ समाज संघ मुंबई ठाणे विभागचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चाचे सदस्य सन्माननीय घनश्याम भुयारजी उपस्थित आहेत, त्यांचंही मनःपूर्वक स्वागत. कृष्णाजी पाटील यांना विनंती आहे, आपण रमेश सागळे यांना विनंती आहे, आपण घनश्याम भुयार यांचं स्वागत करावं.
या स्पर्धेची कार्यक्रम पत्रिका सर्व संघांच्या व्यवस्थापकांना देण्यात आलेली आहे. संघ व्यवस्थापक आपल्या कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे आपण आपल्या संघांना तयारी ठेवायचं. पंचप्रमुख श्री संदीपजी पायगुडे पुढील संघांसाठी आपण सूचना देऊन टाका. सर्व संघांच्या व्यवस्थापकांना सूचित करण्यात येते की आपण आपल्या कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे आपल्या संघांना तयारी ठेवायचं. दादोजी कोंडदेव पुरस्काराची मानकरी श्री भार्गव कदम यांचं मी स्वागत करतो आणि श्री भार्गव कदम आपणास विनंती.
हा कबड्डीचा थरार अनुभवण्यासाठी अनेक मान्यवर आवर्जून या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि अन्य खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त खेळाडू सुद्धा आवर्जून या एका आपल्या मातीच्या खेळाचा अनुभव घेण्यासाठी इथे आलेले आहेत. असाच एक छोटा खेळाडू, खरं तर वयाने तो लहान आहे, एवढंच नव्हे तर ठाण्यातल्या येऊर सारख्या आदिवासी भागामध्ये राहून अप्रगत अशा परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत त्यानं बॉक्स लंगडी या एका वेगळ्या खेळामध्ये राष्ट्रीय पातळीवर स्वतःचं ठाण्याचं नाव लिहून ठेवलं. 2023 साली म्हणजे गेल्याच वर्षी पंजाब लुधियाना इथं झालेल्या या बॉक्स लंगडी स्पर्धेत त्यानं सिल्व्हर पदक प्राप्त केलंय. असा हा देव विजय सावळे आज आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहे. सन्माननीय संजयजी वाघुले साहेब तसंच कृष्णाजी पाटील आपल्या दोघांनाही विनंती आहे, आपण या छोट्या खेळाडूचं एका आगळ्या वेगळ्या खेळातल्या त्याच्या प्रावीण्याबद्दल त्याचं कौतुक करावं, त्याचं स्वागत करावं, त्याचं अभिनंदन करावं. देव विजय सावळे.
देवच्या सोबतच आज या ठिकाणी उपस्थित पॉवर लिफ्टर सुष्मिता देशमुख आणि टेबल टेनिसमध्ये स्वतःसह ठाण्याचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर घेऊन जाणारी मधुरिका पाटकर या दोघींनाही विनंती आहे, आपण देव समवेत या सर्व मान्यवरांसह एक एकत्रित छायाचित्र द्यावं. टेबल टेनिस, पॉवर लिफ्टिंग आणि बॉक्स लंगडी अशा तीन वेगवेगळ्या खेळात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःच्या नावासह ठाण्याचं नाव घेऊन जाणाऱ्या या तीनही गुणवंत खेळाडूंचं या माजी पंतप्रधान कृष्णाजी पाटील यांना विनंती आहे, आपण दादोजी कोंडदेव पुरस्कारानं सन्मानित गुरु भार्गव कदम यांचं स्वागत करावं. कृष्णा पाटील तसंच संजयजी वाघुले, भार्गवजी कदम यांचं आपण स्वागत करावं.
पाटणकर सर, भार्गव कदम एक अनेक खेळाडू त्यांनी घडवलेले आहेत. MD sports club ते चालवायचे, बोरिवलीमध्ये राहायला गेलेले आहेत. महाराष्ट्र सरकारचा त्यांना प्रतिष्ठेचा दादोजी कोंडदेव पुरस्कार प्राप्त झालेला आहे. स्वतः बँक ऑफ इंडियामधून ते खेळायचे आणि त्यांचा प्रतिस्पर्धी मी सुद्धा मध्य रेल्वेकडून खेळायचो. आणि त्यांची एक खासियत आहे की आतापर्यंत यांच्या नावावरती, PK फाउंडेशनच्या नावावरती मॅक्झिमम ऑल इंडिया टुर्नामेंट्स आयोजनाचा त्यांच्या संस्थेवरती एक म्हणजे स्टॅम्प आहे. 16 ते 22 एप्रिल, 18 ते 22 एप्रिल या दरम्यान अखिल भारतीय स्तराची कबड्डी स्पर्धाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि बोरिवलीमध्ये तिथले संजयजी उपाध्याय, भारतीय जनता पार्टीचेच आपले आमदार आहेत सर आणि पियुष गोयल साहेबांचा आशीर्वाद आणि पाठिंबा यांना भेटलेला आहे. सर, आजच निमंत्रण तुम्ही स्वीकारा, तुम्हाला मी व्हॉट्सअप करू, हँड निमंत्रण पण देऊ. पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती आहे की कार्यकर्ता किती बिझी असतो आणि वाघुले सर तुमची खासियत आहे की सर्वांना घेऊन चालायचं, सर्वांना समर्थन करायचं, स्वतः पुढे राहायचं. तुमच्या तोंडावरती बोलण्याचा उद्देश हाच आहे की कारण की कृष्णा पाटीलजी तुमच्या समोर बसलेले आहेत, त्यांना विचारा. जे अनेक जिल्हे इथे आलेले आहेत त्यांच्यावरती हा प्रश्न निर्माण झालेला आहे. नुसता प्रश्न नाही, तो यक्ष प्रश्न आहे की येणारी 73वी 73rd राज्य अजिंक्यपद स्पर्धा कशी करावी, करावी का अशी करावी, अशी करावी तर वाघुले सर कुठे भेटणार? आणि भारतीय जनता पार्टीचे एवढे चांगले म्हणजे स्वच्छ मनाने कार्यकर्ते.
पण हात धरून पुढे जाण्याचा खेळ आहे, ही एक वेगळी कल्पना तुम्ही दिली आणि त्याचं महत्व अशासाठी आहे की आतापर्यंत ठाण्यामध्ये ज्या काही स्पर्धा झाल्या त्यासाठी जे मैदान होतं तिथे 4 मैदानं असायची. यावेळेला मला वाटतं इतिहासात पहिल्यांदा 6 मैदानांमध्ये ही स्पर्धा होतीये आणि त्यामुळे या स्पर्धेची भव्य दिव्यता सर्वांच्या नजरेमध्ये भरतीये आणि त्याचं श्रेय तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे प्रमुख आयोजक म्हणून संजय वाघुलेजी यांनाच जातं. आज या ठिकाणी या खेळाचा थरार अनुभवण्यासाठी भारतीय जनता पक्ष ठाणे जिल्हा चिटणीस मेघनाताई घरत या देखील आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही मनःपूर्वक स्वागत. गौरव अंकोला यांना विनंती आहे.
पंचप्रमुख श्री संदीपजी पायगुणे पुढील कारवाई करा.